बोलठाणच्या गायींना गोरक्षक व पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी दिले जीवदान. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील परभणी येथील रशीद हुसेन शेख याने 18 जानेवारी 2025 रोजी दोन गायी कत्तलखान्यात नेण्यासाठी चालवलेली गाडी पकडली गेली. ही घटना दुपारी 2 वाजता घडली, ज्यावेळी गोरक्षक व हिंदुत्ववादी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सदर गाडी ताब्यात घेतली. रशीद हुसेन शेख आणि त्याचा साथीदार वाहन चालक जिहादी वैभव केशव वाघ यांनी 1000 हिसार देऊन गायी खरेदी केल्या होत्या. त्यांना खरेदी केलेली गायी कत्तलखान्यात पोहोचवण्याचे काम होते. या गाडीत बोलठाण येथील गायी भरलेल्या होत्या. गायींचे पाय व तोंड दोराने बांधले होते आणि त्यांना अत्यंत अमानुषपणे गाडीमध्ये लपेटले होते. गोरक्षक आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी हे लक्षात घेतले आणि गाडीला ताब्यात घेतले. त्वरित नांदगाव पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण हे पुढील तपास करीत आहेत. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 33/2025 नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाच्या तपासात गोरक्षकांच्या हस्तक्षेपामुळे दोन गायींना जीवदान मिळाले आणि त्यांना कत्तलखान्यात जाण्यापासून वाचवण्यात आले. ही कारवाई नांदगाव पोलिसांच्या तत्परतेमुळे यशस्वी झाली. नांदगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी एकजूट दाखवून या अमानुष कृत्यांना रोखले आहे. पुढील तपास सुरू असून आरोपींविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
रशीद हुसेन शेख.
बर, कुठून माल भरला?
परदडी.
बर, कुठे घेऊन चालला होता?
आता समोरचा ड्रायव्हर आला, त्याने आता कुठे घेऊन चालला होता, म्हणजे वाकल्या चालला होता तो, देवगावला चालला होता घेऊन सर. त्याने अजून असं सांगितलं, ते दोन तुया घ्यायचे भाऊ, दुसरे मला तिथून परत भरायचे, असं तसं हाऊ बोलला मला, हाऊ समोरचा बोलला मला.
बर, पण तू ते कोणता आता कोणत्या गावाला घेऊन जायचं बोलला ना?
मी ड्रायव्हर नाही ना, मी इकडली परत ड्रायव्हर इकडे आहे ना.
केशव वाघ.
हां, बरं, कुठून भरली?
घाटापासून भरले, याच्यातून, परदडीतून.
हां, कुठे घेऊन चालला होता?
देवगावला.
कोणाकडे?
ते चौफुलीवर यायला लावलं होतं, ते फोन करून येणार होते.
पण नाव गाव काय? बोल पटकन.
मोदी काहीतरी आहे ना त्यांचं नाव.
मोदी?
नाही नाही.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.